नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
हातकणंगलेत घरफोडीचा धुमाकूळ, सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 12.25 लाखांचा ऐवज लंपास. वडगाव रोड, आळते, तालुका हातकणंगले येथे अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप उचकटून घरफोडी केली. या घरफोडीत सुमारे 12,30,000 रुपयांचा सोन्या चांदीचा ऐवज आणि रोकड चोरीला गेली आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की डॉक्टर रफिक अब्बास मुजावर, वय 52, राहणार वडगाव रोड, मदरसाजवळ, आळते, तालुका हातकणंगले हे पत्नी समवेत 16 जुलै रोजी सकाळी कोल्हापूर येथे कामानिमित्त गेले होते. दुपारी 1:30 वाजता घरी परतल्यानंतर त्यांना घराच्या दरवाजाचे कुलूप उचकटलेले व घरातील कपाटांची तोडफोड झालेली दिसून आली. चोरट्यांनी घरातील 4 कपाटांचे कुलूप तोडून घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 12,30,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. चोरीस गेलेल्या ऐवजांमध्ये सोन्याच्या पाटल्या, गोट, पोहेहार, मणिमंगळसूत्र, अंगठ्या, लॉकेट, कानातील रिंगा, चांदीचे पैंजण, कडीपट्ट्या, कंबरपट्टा, छल्ला, अंदाजे रोख रक्कम 1,50,000 रुपये चोरट्यांनी लंपास केले. फिर्यादी डॉक्टर मुजावर यांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीवरून हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भोसले करत आहेत.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.